नमस्कार, मी प्रवीण कांबळे, महाराष्ट्र न्यूज नेटवर्कमध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत करतो. श्रमजीवी संघटनेचे नेते जे आहेत सुलतान पटेल यांनी या ठिकाणी आपली प्रतिक्रिया देत सांगितलेलं आहे की जर येत्या दिवाळीपर्यंत जर घराचे ताबा जर आम्हाला जर नाही दिला तर या ठिकाणी जे आहे आम्ही पहिली दिवाळी जी आहे आम्ही इथेच बनवू, अशा पद्धतीचा आग्रह करत सरनाईक यांना सांगितलेलं आहे की लवकरात लवकर घर द्यावं. पुढच्या काळामध्ये या पद्धतीने घर कशा पद्धतीने लोकांना मिळतं हे पाहणं गरजेचं आहे. नमस्कार, जय महाराष्ट्र.
अल्टिमेटम दिला होता, खाली काय करू?
विषय थोडक्यात असा आहे की रामाला पण 14 वर्षात वनवास पूर्ण झाला, पण आमचा काय वनवास पूर्ण होत नाही. म्हणून आम्ही आमची अशी भूमिका घेतलेली की विजयदशमीच्या दिवशी आम्ही येऊन इकडे आमची पूजा करून आम्ही आमची घरं घेऊ आणि ह्या आमचा धोरण आम्ही ठरवलेला. मान्य विवेक भाऊ पंडित यांच्या आदेशानुसार आम्ही ह्या पद्धतीने आपलं आंदोलन करण्याचं आम्ही पत्र केलेलं दिलेला. त्याच्या बादला सरनाईक साहेब आणि इकडचे आमदार मंत्री कमिशनर साहेबांशी बोलले आणि त्यांचं असं म्हणणं आहे की आपण कुठेतरी ओसी नसल्यामुळे थोडा एक 2-4 दिवस आम्हाला द्या, आम्ही सर्व करून मग वेळ घेऊन आणि सर्वांना. आणि आमची मागणी अशी आहे की एकच बिल्डिंगमध्ये इथे तिथे तुम्ही हे करू नका, सर्क्युलेट करू नका. आमच्या लोकांना सर्व बांधवांना तुम्ही एकच बिल्डिंगमध्ये ऍडजस्ट करा तरी चालेल, पण आपण लवकरात लवकर म्हणजे लवकरात लवकर, नाहीतर आमचा आता बांध तुटलेला आहे, दिवाळी आम्हाला इथेच करायची आहे, हा आमची ठाम भूमिका आहे.
पण आता परिवहन मंत्र्यांनी जे आता सांगितलं की लॉटरी सिस्टमच्या नुसार आणि तुमचे जे कोण नेते आहेत त्यांची वेळ घेऊन लवकरात लवकर घराचं हे चाललंय.
सर, मूळ जो विषय आहे, तो हस्तांतर थोडासा विषय वेगळा होतो. आमची लॉटरी बिटरी आमची यादी फायनल रजिस्ट्रेशन झालेले आहेत, म्हणजे आम्हाला लॉटरी बिटरी काहीच नाही, सर्व रजिस्ट्रेशन आहे, फक्त आम्हाला रूम घ्यायचे आहेत. बाकी लोकांचे याद्या बिद्या ते विषय वेगळा आहे, हा विषयच वेगळा आहे. आम्हाला आमचे फक्त आम्हाला तुम्ही आज चाव्या द्या, आम्ही उद्या राहायला आहो, ह्या पद्धतीने रजिस्ट्रेशन झालेले आहेत. आमची फक्त निवेदन अशी होती, त्यांचं असं म्हणणं आहे की ओसीचा असा काही टेक्निकल प्रॉब्लेम आहे, पण आम्ही बोललो आता आम्हाला आमचा धैर्य तुटलेला आहे, आम्हाला नाही होणार कुठल्याही परिस्थितीत, दिवाळी आम्हाला इथे करायची आहे. ठीक आहे, दसरा तुम्ही बोलता 2-4 दिवस आहेत, आम्ही एवढं लवकर करू शकत नाही, माननीय विवेक भाऊ पण दौऱ्यावर आहेत, त्यामुळे वेळ भेटू शकत नाहीये, पण एक 2-4 दिवसात आम्हाला हे करतील आणि दिवाळी आम्ही इथे ठाम आहे आमचा, दिवाळी आम्ही इथेच बनवणार.
दिवाळीच्या पूर्वी नाही झालं तर आपली भूमिका काय असेल?
इथेच दिवाळी मनवणार, घुसणार. मला माझा अधिकार, मला घटनेने जे अधिकार दिलेला आहे, मला माझा घराशी मला वंचित करण्यासाठी तेव्हा लोक आलेली का नाही ना, बुलडोजर आणून सर्वांना हे केलेलं आहे. मग आता आम्ही आमचा राजदंड घेऊन येऊ आणि संविधानाने जे दिलेला अधिकार आहे तो अधिकार आम्ही सर्व बजावून इथेच दिवाळी साजरी करणार, हे आमची ठाम भूमिका आहे.
सर, सरनाईक सर आके गए हैं बीएसयूपी योजना के संबंध में, उन्होंने दौरा किया है, क्या कहेंगे?
सर, ऐसा है, सरनाईक साहब ये सब चीजों के लिए बहुत पॉजिटिव रहे हमेशा। उनकी लड़ाई अपनी जगह पे हुई है। आज तक जो इसमें ये सर्व बीयूसी में जो जो हुआ है, उस बारे में मुझे लगता है पत्रकारों को मुझे कहने की जरूरत नहीं है, कौन इसके पीछे कलाकार रहा, क्या रहा, कैसे रहे। और उन्होंने जो भूमिका निभाई, उनके लोगों ने बोला हमने 20 करोड़ रुपया दे दिया, हमने ये कर दिया, वो कर दिया, कहाँ है? कुछ नहीं दिखता है। हमारा बोलना है, सरनाईक साहब ने आज तक हमारी अपनी भूमिका स्पष्ट रखी है और उनकी भूमिका से हम प्रभावित है कि उनका बोलना है कि मैं आपको तुरंत के तुरंत जो आदिवासी बांधव जिनके रूम इतने सालों से तोड़े गए और इतर लोग भी, सबके लिए, लेकिन उनका बराबर है, जो गए टाइम यहाँ के कुछ कलाकार लोगों ने अपने नाम डाले, उनके घरों के अपने रखे, वो सब नहीं होना चाहिए। इसके लिए मेरी भूमिका स्पष्ट है, ऐसा उन्होंने अपना मत जाहिर किया है और हम उनके मत से सहमत है। हमको और जो भी है, हमने हमारा अल्टीमेटम दिया है कि दिवाली के पहले हमारे लोग इधर आके दिवाली मनाए, ये हमारी इच्छा है।
सर, दिवाली तक अगर नहीं हुआ तो आप लोग क्या रुख लेंगे?
दिवाली तक नहीं होगा, ये विषय ही नहीं है। जो हमारे को राज्य घटने ने, संविधान ने जो हमको अधिकार दिया है, वो अधिकार बजाने के लिए हम हमारे लोगों को लेके इधर आके दिवाली मनाने वाले हैं। हम दिवाली का फराल इधर के ही किचन में बनाएंगे।
आज इथे मंत्री महोदयांनी तुमच्या बाजूने सांगितलेलं आहे की तुम्हाला लवकरात लवकर घरं मिळावी. काय सांगाल त्याबद्दल?
आम्ही असं आमचं म्हणणं आहे का आम्हाला दिवाळीच्या पहिला इथं 2 तारखेला आमच्या हातात चाव्या भेटल्या पाहिजे आणि जो 2 तारखेचा दसरा आम्हाला इथंच झाला पाहिजे आणि दिवाळी पण इथंच झाली पाहिजे. आम्हाला पक्का कंटाळा आला नाही, आम्हाला गाडीचा प्रवास नाही, आम्हाला पोरं आमची शाळेला पण पायी पायी येत आणि पटकन वाटेला अपघात झाला तर त्याचा कोण जिम्मा घेणार आहे? गेली 14-15 वर्ष झाली आम्हाला तिथं राहून. बस तर बस बंद झाली, रिक्षा आम्हाला भेटत नाही, सगळे कामवाले चालत येतात, शाळेची पोरं चालत येतात. आम्ही काय करावं? कसं 14-15 वर्ष काढली. पाणी पाऊस पडला का पाणी सगळं घरांना येते. आम्हाला दोन दोन तीन तीन दिवस आम्हाला जेवण नाही भेटत. भुकाचं पोरं येतात, दुकानाची वडापाव आणून खातात. कसं जीवन जगायचं? एवढं 14-15 वर्ष झालं. आता माझी पण हयात चालली तिथे राहून ना. काय करायचं? हे माणसांना अक्कल नाही का हाय? हा?
ताई, काय सांगाल, हक्काच्या घरासाठी एवढा लढा होता.
आम्हाला हक्क पाहिजे.
त्याच्यानंतर पिण्याच्या पाण्याचं पण जे काय टँकरचा रेट वाढवला होता, तेही आता सरनाईकांनी कमी केलेला, त्याबद्दल आपण काय सांगाल?
त्याच्याबद्दल आम्ही सांगणार का चांगलंच, म्हणजे रेट जो वाढलेला होता तो त्यांनी कमी करून दिला आणि हक्काच्या घरासाठी म्हणजे एवढ्या वर्ष या वनवास केला, जे हक्काचं आपलं स्वतःचं घर तोडलं आणि स्वतःचं घर आता मिळणार, त्यांना आनंद पण आहे तेवढा का त्यांना तो साजरा म्हणजे दसऱ्याचा दिवस जो विजयादशमीच्या दिवशी जर भेटला तर फारच आनंदाची गोष्ट आहे त्यांच्यासाठी. आणि एवढ्या वर्षापासून त्यांनी जे गमावलं आहे, कोणाचे बाप हे झाले, एक्सपायर झाले, कोणाचे पती हे झाले, कोणाचा मुलगा, मग तो पण आनंद त्यांना म्हणजे अश्रूंच्या एकदम याच्यामध्ये हे करून त्यांना आनंद तिथे साजरा करावा, हेच आम्हाला एवढंच उद्दिष्ट आहे बस.